पूल नसल्याने मृतदेहासह नदी ओलांडण्याची वेळ, ग्रामस्थांचं जीवन धोक्यात. नंदुरबार जिल्ह्यातील नवापूर तालुक्यात शेगवे गावात नदीला पूल नसल्यामुळे ग्रामस्थांना अनेक अडचणींना सामोरं जावं लागतंय. विशेषतः अंत्यविधीसारख्या गंभीर प्रसंगी मृतदेह नदी ओलांडून नेताना जीव धोक्यात घालावा लागतो आहे. गावाजवळून वाहणारी नदी ही परिसरातील एकमेव मार्ग असून या नदीवर अजूनपर्यंत कोणताही पूल बांधलेला नाही. परिणामी पावसाळ्याच्या दिवसात नदीचं पाणी वाढतंय, ओलांडणं अधिक धोकादायक ठरतंय. नुकत्याच एका अंत्यविधी प्रसंगी ग्रामस्थांना मृतदेह बांबूच्या चटईवर ठेवून नदी पार करावी लागली. त्यातून शासन यंत्रणेच्या उदासीनतेवर प्रश्नचिन्ह उभे राहिले. आम्हाला आजारी व्यक्ती, शालेय विद्यार्थी आणि मृत घेऊन जाताना सुद्धा नदी पार करावी लागते. पुलासाठी आम्ही अनेक वेळा प्रशासनाकडे अर्ज केला आहे, तक्रारी केल्या, पण कोणताही ठोस कारवाई अजूनपर्यंत झालेली नाही, असे सरपंच आणि ग्रामस्थांनी सांगितलं आहे. या गावातील समस्या केवळ पूल नसल्यामुळे मृतदेह नेण्यापुरती मर्यादित नाही, तर ती संपूर्ण आरोग्य, शिक्षण आणि दळणवळणाशी संबंधित आहे. प्रशासनाने तातडीनं लक्ष घालून पूल उभारणीचं काम सुरू करावं.
नमस्कार, मी उपसरपंच शेगवे. आमच्या शेगवे गावात लगत नेसू नदी आहे. तिथं काही वर्षापासून आम्ही पुलाची मागणी करत आहोत. गावकरी पुलाच्या पलीकडे स्मशानभूमी आहे. स्मशानभूमीला जाण्यासाठी खूप लोकांचे हाल होत आहे. आता बाबाचं वय 70-65 वर्ष आहे, तरी देखील हे आत्तापर्यंत संघर्ष करत आहे. काही वर्षापासून ते पुलाची मागणी करत आहे, पण शासनाने याच्याकडे लक्ष काही दिलं नाही. तरी शासनाला एकच विनंती आहे की त्यांनी थोडं लक्ष द्यावं आणि इथं पूल मंजूर करून द्यावे, जेणेकरून येणाऱ्या पिढीला जे आम्ही हाल सहन करतोय, जे बाबांनी हाल सहन केलं ते सहन नाही करावं लागलं, एवढी शासनाला विनंती.
नमस्कार. शेगवे गावालगत एक येसू नदी वाहते. तिथं म्हणजे हे लोक 75 वर्ष स्वातंत्र्य होऊन आपल्याला 75 वर्ष झाले, 75 वर्षापासून संघर्ष करत आहे. आज देखील एक मयात इथं झालं, शेगवे गावामध्ये झालं. तर स्मशानभूमी नदीच्या त्या साईडला आहे. तर आज पण हे लोक नदी पार करून घेऊन गेले. मागच्या वर्षी तर एक जण वाहता वाहता वाचून गेला होता. आणि नदीच्या लगत शेती पण आहे, म्हणजे रोज त्यांना ही नदी ओलांडून शेती करायला जावं पडतं. तर प्रशासनाला विनंती की लवकरात लवकर याचा एक छोटा ब्रिज किंवा एक पूल बनवून द्यावा, अशी आमची मागणी आहे.
Bureau report, SBN Marathi, Nandurbar.